नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Vinayak Computers या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यातर्फे नवीन वेकेन्सी निघाल्या आहेत आणि ह्याच्यात टोटल दोनशे एक्केचाळीस वेकेन्सी आहेत. त्याच्यानंतर पोस्ट नेम आहे ज्युनियर कोर्ट असिस्टंट आणि आपल्याला क्वालिफिकेशन लागणार आहे बॅचलर डिग्री, म्हणजे एनी डिग्री. जर डिग्री पास असेल तर आपण ह्या पोस्टसाठी अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे minimum minimum speed of thirty five word per minute in English typing in computer, म्हणजे आपल्याला thirty five word per minute English typing लागणार आहे. त्याच्यानंतर नॉलेज ऑफ कॉम्प्युटर ऑपरेशन, म्हणजे आपल्याला कॉम्प्युटर ऑपरेशनचं नॉलेज असलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण एज रिक्वाय रिक्वायरमेंट पाहूया. जनरलचं एज अठरा ते तीस असणार आहे. त्याच्यानंतर एस सी एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅनचं एज आपल्याला अठरा ते पस्तीस लागणार आहे आणि त्याच्यानंतर ओ बी सीचं एज अठरा ते तेहतीस लागणार आहे. आणि ह्याचं स्टार्टिंग डेट, ह्या ॲप्लिकेशनचं स्टार्टिंग डेट पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे आणि लास्ट डेट आठ मार्च दोन हजार पंचवीस आहे. त्याच्यानंतर आपण सिलेक्शन प्रोसेस पाहूया. फर्स्ट आपले असणार आहे टेस्ट आणि ह्याचं सिलेबस असणार आहे general English and including comprehension, हे पन्नास मार्कासाठी असणार आहे, म्हणजे पन्नास क्वेश्चन्स असणार आहेत. त्याच्यानंतर जनरल ॲप्टिट्यूड असणार आहे पंचवीस मार्काचं आणि जनरल नॉलेज असणार आहे पंचवीस मार्काचं आणि प्रत्येक मार्काला एक क्वेश्चन असणार आहे, म्हणजे एक मार्काला एक क्वेश्चन, असे टोटल हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहेत आणि आपल्याला दोन तासाचं टायमिंग असणार आहे. त्याच्यानंतर असणार आहे objective type computer knowledge test, हे पंचवीस क्वेश्चन्स असणार आहेत ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर आपलं टायपिंग टेस्ट असणार आहे. हे टेस्ट इंग्लिश टायपिंग टेस्ट असणार आहे आणि thirty five word per minute आपल्याला टायपिंग करावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर मिस्टेक आपलं तीन पर्सेंट मिस्टेक असेल तर चालेल आणि ह्याच्यासाठी टायमिंग हे दहा मिनिट असणार आहे. त्याच्यानंतर descriptive test in English consisting comprehension आणि पॅसेज, प्रेसिज रायटिंग आणि एसे रायटिंग आपल्याला दोन तासाचं टायमिंग असणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला एसे रायटिंग आणि प्रेसिज रायटिंग आणि पॅसेज लिहिण्या लिहिण्यासाठी देणार आहेत इंग्लिशमध्ये. ह्याच्यासाठी आपल्याला दोन तासाचं टायमिंग असणार आहे. त्याच्यानंतर who qualify in the objective type writing test आणि objective type computer knowledge test will be called for typing speed test and who qualify the speed test will be required for appear for an interview. म्हणजे जे टायपिंग टेस्ट आणि objective type computer knowledge test pass होईल त्यांच्यासाठी त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवणार आहे. त्याच्यानंतर फायनल फी पाहूया. फी असणार आहे जनरल आणि ओ बी सीची एक हजार आणि S C S T ex serviceman आणि डिफरंटली एबल्ड आणि फ्रीडम फायटरसाठी दोनशे पन्नास रुपये फी असणार आहे. त्याच्यानंतर आपण एक्झाम सिटी पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता किंवा ह्याचं स्क्रीनशॉट घेऊ शकता. तुम्ही इथे पाहू शकता कोणकोणत्या स्टेट आहेत आणि कोणकोणती सिटी आहेत, पाहून घ्या किंवा स्क्रीनशॉट घ्या.
त्याच्यानंतर आपण पाहूया डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत अप्लाय करण्यासाठी. फर्स्ट लागणार आहे टेन्थ मार्क्स कार्ड, त्याच्यानंतर मोबाईल नंबर, त्याच्यानंतर ईमेल I D, त्याच्यानंतर Aadhaar card, PAN card, bank passbook, degree marks card, photo, signature आणि कास्ट सर्टिफिकेट. आणि आपल्या अप्लाय करण्यासाठी वेबसाईट आहे W W dot S C I dot government dot in. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.